डिझेल अभावी सहा महिन्यांपासून रुग्णवाहिकांची चाकं थांबलेलीच आहेत. गोंदियामधील बाई गंगाबाई महिला रुग्णालयातील दोन रुग्णवाहिका जागेवरच आहेत. प्रशासनाकडे निधीची मागणी करून सुद्धा सहा महिन्यांपासून निधी मिळाला नाहीये. आठ ते दहा दिवसात निधी उपलब्ध झाला नाही तर सर्व रुग्णवाहिकांची सेवा ठप्प होणार आहे. रुग्णवाहिका बंद असल्यामुळे अनेक रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. डिझेल अभावी या सगळ्या रुग्णवाहिका बंद आहेत, धुळखात पडलेल्या आहेत. ही दृश्य आपण बघतोय गोंदियामधली. रुग्णांचे याच्यामुळे प्रचंड हाल होत आहेत.
शिशु सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत गर्भवती माता, प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला, त्याचबरोबर एक वर्षाच्या कमी असलेल्या बालकांसाठी उपचारासाठी आणि उपचारानंतर घर घरी सोडण्यासाठी प्रशासनाकडून जी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली जाते, अडीचशे रुपये प्रति रुग्ण असं त्यांना अनुदान दिले जाते. मात्र आपण बघू शकता आपला मागेचा हे रुग्णवाहिका आहे आणि हे रुग्णवाहिकांचे चाके थांबलेले आहे, कारण यांच्याकडे डिझेल अभावी पैसे न मिळाल्याने, अनुदान न मिळाल्याने हे रुग्णवाहिका आता सध्या थांबलेले आहे. महाराष्ट्र तसेच मध्य प्रदेश, छत्तीसगड येथून सुद्धा मोठ्या संख्येत इथे रुग्ण येतात, गर्भवती माता येतात, प्रसूतीसाठी महिला येतात. मात्र आता सध्या ज्याप्रमाणे बघू शकता हे रुग्णवाहिका थांबलेले आहे, त्यांना फार अडचणीचा सामना करावा लागतो आणि त्याचप्रमाणे खाजगी वाहनाचा उपयोग करून त्यांना जावा लागतो. आणि ज्याप्रमाणे रुग्णवाहिका थांबल्या असल्यामुळे रुग्णांना अशा नाहक त्रास होत आहे, त्यांना पैशाला खात्री कात्री लागत आहे. आणि येणाऱ्या काळात जिल्ह्यामध्ये छप्पन रुग्णवाहिका हे कार्यरत आहेत. त्याप्रमाणे बाई गंगाबाई बाई त्याचप्रमाणे इतर जे आहे जे आरोग्य केंद्र आहे तिथे सुद्धा रुग्णवाहिका आहेत. मात्र सध्याच्या परिस्थितीत तीन जे रुग्णवाहिका आहे बंद आहे आणि इतर क्षेत्रामध्ये डिझेल अभावा अभावी बाकी सुद्धा रुग्णवाहिका बंद होण्याच्या मार्गावर आहे. जे अनुदान वेळेवर न मिळाल्याने छप्पनच्या छप्पन रुग्णवाहिका सुद्धा बंद होऊ शकतात. त्यामुळे निश्चितच प्रशासनाने इथे काळजी घेण्याची गरज आहे. आशिष जुंगरे, pudhari news, gondia.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी आशिष जुनगरे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. आशिष, ही जी निधी येण्याची गरज आहे तो नेमका कधीपर्यंत येऊ शकतो, याच्याबाबत काही कारवाई पुढे झालेली आहे का? लेखी त्याबाबत काही कारवाई होताना दिसते का?
हा, निश्चितच कारवाई फार झालेली आहे. प्रशासनाकडून वारंवार पत्रव्यवहार झालेला आहे. मात्र हा निधी मागील काही महिन्यापासून हा प्रलंबित आहे. विशेष म्हणजे अडीचशे रुपये हा जो निधी दिला जातो प्रत्येक रुग्णामागे हा फार कमी असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. आणि जे ज्याप्रमाणे हे रुग्ण असतात ते फार लांब पल्ल्याचे असतात आहे, त्यामुळे इतका लांब पल्ल्याच्या रुग्णांना घरपोच सोडण्याकरता अडीचशे रुपये फार कमी आहे. विशेष म्हणजे जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमांतर्गत गर्भवती जे प्रसूती करण्याकरता जे महिला येतात, त्याप्रमाणे एक वर्षाच्या खाली जे बालक येतात त्यांच्या उपचारासाठी आणि उपचारानंतर घरी सोडण्याकरता हा निधी दिला जातो. मात्र हे अडीचशे रुपये फार कमी असल्यामुळे आणि हा, हा वारंवार उशिरा आल्यामुळे यांना हा निधी कमी पडतो. त्याचमुळे हे डिझेल अभावी रुग्णवाहिका मागील सहा महिन्यापासून रुग्णवाहिका तीन रुग्णवाहिका जे आहेत बाई गंगाबाई रुग्णालयात हे बंद आहेत.
आणि वारंवार पत्रव्यवहार सुद्धा केला गेला आहे, मात्र प्रशासनाकडून कुठलंही तिथे पाऊल उचल उचललं गेलं नाही.
जी हम्म
त्याच्यामुळे प्रशासन सुद्धा हतबल झालेलं आहे.
हम्म
यासोबत छप्पन जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन असं शासकीय रुग्णवाहिका कार्यरत आहेत आणि.
जी आणि निश्चित त्याच्यामुळे रुग्णांची होणारी ही जी हेळसांड आहे ती लवकरात लवकर थांबणं गरजेचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आशिष.